ऑफिसमध्ये जाताना असो किंवा तर कोणत्याही कार्यक्रमाला असो, प्रत्येक लुकसाठी शिफॉन साडी हा एक चांगला ऑप्शन ठरू शकतोय आणि खूप महिला आणि मुली ह्याला प्रेफर करतायत. पण तुम्हाला शिफॉनची साडी नेमकी कशी सुंदर दिसेल ह्याच्याबद्दल जर टिप्स हव्या असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. काही गोष्टींची काळजी घेतली तर तुम्ही तुमच्या शिफॉन साडीला सुंदर पद्धतीने वॉर्डरोबमध्ये ठेवू शकता आणि ती खूप सुंदर पद्धतीने टिकू सुद्धा शकते. सगळ्यात पहिला मुद्दा, वॉशिंग मशीनऐवजी तुम्ही हाताने ती वॉश करायची. आता शिफॉनची साडीची काळजी घेताना पहिला मुद्दा फार महत्त्वाचा आहे. एकदा नेसली की ती लगेच धुवायची तुम्हाला खरंच गरज नाहीये. पण तुम्हाला जर वाटत असेल ना की साडी खराब झाली आहे, खूप घाम घामाचा वास त्याला येतोय, तर तुम्ही एका बादलीमध्ये पाणी घ्या, डिटर्जंट मिक्स करा, पंधरा मिनिटांसाठी तुम्ही साडी भिजत ठेवा. दोन ते तीन वेळा पाण्यातून धुवून त्यातील साबणाचं पाणी तुम्ही काढून टाका. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वॉशिंग मशीनमध्ये ही साडी कधीच धुवू नये. दुसरी गोष्ट म्हणजे हाताने देखील तुम्ही कपड्यांचं ही साडी इतर कपड्यांसोबत मिक्स करून ठेवू नका. वेगळ्या बादलीत भिजत ठेवा. शिफॉन साडीला अन्य कपड्यांचे डाग पटकन लागतात आणि नंतर ते डाग काढणं फार कठीण होऊन जातं, त्यामुळे तुम्ही ही काळजी घेणं फार गरजेचं आहे. दुसरा मुद्दा, उन्हात सुकवू नका. काही जणांना साडी नेसून झाल्यावर हँगरला लावून ती उन्हात सुकवायची सवय असते, म्हणजे घामाचा वास जावा म्हणून. तर काहींना धुतल्यानंतर सुद्धा साडी डायरेक्ट उन्हात सुकवायची सवय असते, पण असं अजिबात करू नका. तसंच ही साडी खूप पिळू सुद्धा नका, त्यामुळे काय होईल तर साडीवर सुरकुत्या येतात. घरात सावलीप्रमाणेच ती साडी जिथे सुकते ना तिथे सावली याची काळजी घ्या. सूर्यकिरण डायरेक्ट त्या साडीवर पडू देऊ नका. सुकल्यानंतर लगेच ती फोल्ड करून ठेवू नका. काही शिफॉन साड्या अशाही असतात ज्यांना धुतल्यानंतर घडी केल्यावर अजिबात इस्त्रीची गरज सुद्धा भासत नाही. सो ही गोष्ट मात्र लक्षात ठेवा. तिसरं, शिफॉन साडीला इस्त्री कशी करायची? तुम्हाला शिफॉन साडीला इस्त्री करायची असेल ना तर तुम्ही पेपरचा वापर करायचा आहे. आपण इस्त्रीचं जे टेम्परेचर आहे ते नीट सेट करू नाही शकत, त्यामुळे अधिक गरम झाल्यावरती शिफॉनची साडी जळण्याचा धोका असतो. शिफॉनच्या साडीला जर जरीचं डिझाईन असेल ना तर ती इस्त्री करण्यासाठी तुम्ही सुती कापडाचा वापर करा आणि मग प्रेस करा. असं केलं तर कोणत्याही अडचणीशिवाय शिफॉनची जी साडी आहे ती व्यवस्थित इस्त्री इस्त्री केली जाऊ शकते. चौथा मुद्दा, घडी करताना तुम्ही वृत्तपत्राचा म्हणजे न्यूजपेपरचा वापर करायचा आहे. शिफॉन साडी तुम्ही व्यवस्थित फोल्ड करून नंतर तुम्ही त्यामध्ये न्यूजपेपर बांधून आपण वॉर्डरोबमध्ये ठेवू शकता. तुमच्याकडे एकापेक्षा अधिक शिफॉनच्या साड्या असतील तरी सुद्धा तुम्हाला अशाच पद्धतीने एक एक करत ठेवायची. बऱ्याचदा आपण कपाटातून कपडे काढताना घाई करतो, त्यामुळे अशा वेळी शिफॉनच्या साडीची घडी विस्कटू शकते आणि फाटू सुद्धा शकते. म्हणून पेपरमध्ये बांधून ठेवली तर ती व्यवस्थित राहील, काढताना सुद्धा सोयीस्कर होईल आणि त्याची इस्त्री खराब होणार नाही. तसं शिफॉन साडी कपाटात हँगरला लावून सुद्धा ठेवू नका, यामुळे त्याचा कापड जो आहे तो खराब होऊ शकतो. पाचवा मुद्दा, जास्त वेळ घडी करून ठेवू नका. तुम्ही जर घडी घालून वृत्तपत्रामध्ये साडी ठेवली असेल तर साधारणतः एक आठवडा किंवा दोन आठवड्यातून तुम्ही ती व्यवस्थित तपासा.
वास्तविक काय होतं तर जास्त काळ तुम्ही घडी घालून ठेवली ना तर त्याला वेगळा वास येऊ लागतो. थोडा वेळ तुम्ही ती काढून बाहेर हवेत ठेवा आणि मग पुन्हा नवीन कागदामध्ये फोल्ड करून मग कपाटात ठेवा. अशा पद्धतीने शिफॉनची साडी बराच काळ व्यवस्थित टिकून राहू शकते. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा lokmat sakhi.